श्री स्वामी समर्थ. शनिवारी माघ गणेश जयंती आलेली आहे, त्यामुळे ज्या लोकांना साडेसाती सुरू असेल तर त्या लोकांनी हे उपाय कराच. तर फेब्रुवारी महिन्याची सुरुवात देखील शनिवारच्या दिवसांनी होत आहे. याच दिवशी माघ शुद्ध चतुर्थी आहे. माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती असते. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश जयंती आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती गणपतींचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. ज्या राशींना साडेसाती सुरू आहेत त्यांनी शनिवारी काही उपाय आवर्जून करावेत असे म्हटले जाते. यामुळे गणपती बाप्पा आणि शनिदेव या दोघांचे शुभ आशीर्वाद आणि यांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होत असते. गणेश जयंतीला गणेश लहरी ज्या या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या, म्हणजेच या दिवशी गणेशाचा जन्म झाला, तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने एक हजार सहस्रपटीने कार्यरत असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवांचे वाहन हे त्यांच्या कार्यानुसार त्या त्यावेळी बदलते. उंदीर हे गणपती बाप्पाचे नित्याचे वाहन, पण त्यांची इतरही वाहने आहेत, जसे की युद्धासाठी सिंह, तर मयुरेश्वराचे वाहन मोर आहे असे म्हटले जाते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित असल्यामुळे या दिवशी शनिदेवाची उपासना, नामस्मरण, मंत्राचे जप करणे उत्तम मानले जाते. तसेच या दिवशी माघ गणेश जयंती असल्यामुळे गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी. शनिवारच्या दिवशी माघ गणेश जयंती आली असून या दिवशी ज्या लोकांना साडेसाती सुरू असेल तर त्या लोकांनी आपल्या इष्टदेवतेचा जप करावा. शनिवारी उद्याच्या दिवशी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करावे, तेलाचा दिवा लावावा. स्वकष्टातून थोडेफार जे धन असेल किंवा अन्नदान असेल तर ते गरजू व्यक्तींना दान करावे. शनिवारी शनिवारच्या दिवशी आपल्याला हे दान करायचे आहेत. शनी बीज मंत्राचा जप दररोज करावा, विशेषतः शनिवारी अवश्य करावा. ज्यांना दररोज हा जप करणं शक्य नसेल तर त्यांनी आठवड्यातून शनिवारी एक दिवस हा जप अवश्य करावा. शनिवारच्या दिवशी हनुमंताचे दर्शन घेणे, समर्थ रामदास कृत मारुती स्तोत्र म्हणावे. हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्रे म्हणावेत. शनिवारच्या दिवशी शनीची उपासना, शनी स्तोत्राचे एकवीस वेळा पठण करावे. शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपाय आपण शनिवारच्या दिवशी केले तर आपली जी साडेसाती आहे तर ती कमी होते. पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करावे. असे केल्याने आपल्या मागील जी साडेसाती आहे तर ती सुद्धा कमी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.